जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा. कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळी साडेसात वाजता गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. लहान चिमुकल्यांच्या देशभक्तीपर घोषणांनी गावभर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. त्यानंतर शाळेच्या प्रांगणात पाहुण्यांचे स्वागत गीताने स्वागत करण्यात आले. ध्वजपूजन व ध्वजारोहण गावातील ज्येष्ठ नागरिक चंदुलाल बागुल यांच्या हस्ते पार पडले. राष्ट्रगीत आणि ध्वजगीताच्या सुरावटीत विद्यार्थ्यांनी सलामी दिली. विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनावर भाषणे सादर केली, देशभक्तीपर गाणी गायली आणि सुंदर नृत्य सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. यावेळी रांगोळी, चित्रकला आणि राखी बनवण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. विजेत्यांना पॅड, वही, पेन, स्केच पेन यासारखी बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. कार्यक्रमास केंद्रप्रमुख अनिता बागुल, सरपंच रमेश बागुल, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रवींद्र बहिरम, शिक्षणप्रेमी कैलास बहिरम, अंगणवाडी सेविका, सोसायटी पदाधिकारी, महसूल विभाग अधिकारी, ग्रामस्थ, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी बालगोपालांना चॉकलेट वाटप करून शिक्षिका पुष्पाताई चव्हाण यांनी आभार मानत कार्यक्रमाची सांगता केली.
तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान. तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान. विसरू नका त्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. विसरू नका त्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. सूर्याप्रमाणे तेज देणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमचमणारे माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तेजस्विनी हिरामन बागुल आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. या सर्व शूरवीरांना माझा सलाम. स्वातंत्र्य दिवस हा आपला भारताचा राष्ट्रीय दिव भारताचा राष्ट्रीय सण आहे. भारताचा राष्ट्रीय सण आहे. स्वातंत्र्य दिवस हा आपला भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
My name is Darshan Shah and today is fifth August. We wish you all a very happy Independence Day. We wish you all a very happy Independence Day. It is a national festival of India. We are celebrating this day, this day with joy. We host our national, national festival of India. We sing our national anthem. I love my India very much. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
Ulgulan today न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.